नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजची व्हिडिओ ना खूपच जास्त स्पेशल असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत आमच्या कोकणातल्या गावच्या घरचा किचन, जिथे आई खास करून जेवण बनवते आणि आपल्या आई रेसिपीचे व्हिडिओज पण तिथेच बनतात. तर असं बघायला गेलो ना, आमचे असे तीन किचन आहेत. आई, कोणकोणते आहेत सांग जरा.
माझे तीन आपले किचन आहेत. एक चुलीशी आहे आणि एक गॅसचा आणि एक मंगी जरा.
हां, असे तीन किचन आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल की पूर्ण टूर आम्ही करणार आहोत आपल्या किचनची, कोकणातल्या गावच्या घरच्या किचनची. तर मंडळी, हा जो बघताय हा आमचा डायनिंग रूम आहे. इथे जास्त करून आम्ही जेवायला वगैरे बसतो आणि सगळे जेवणाची टोपा वगैरे इथेच असतात. तर पहिलाच आपण किचन दाखवतो. पहिला किचन म्हणजे आमच्या चुलीच्या इथला, आणि इथे ना खूपच भारी वातावरण आहे. आम्हाला जास्त करून इथेच मजा येते जेवण वगैरे बनवण्यासाठी. तर इकडे आई आहे. आई, पहिले का इकडे दाखवते ही.
तर ही आपली चूल आहे.
हां,
इथं कशी चूल आम्ही बघा उघड्यावरच ठेवल्या जेवण करायला, कारण मस्त जेवण करते, हा बाहेरचा सर्व परिसर दिसतो, झाडं वगैरे, रान वगैरे.
हां बरोबर. बघताय कसला वातावरण भारी झालंय.
म्हणजे बघा जेवण.
आणि आई, आज सकाळीच पाऊस पडून गेलेला आहे आणि आता पण बघा आबूट आबूट वातावरण झालेलं आहे.
हा,
मला वाटतं संध्याकाळी आता परत पावसाची शक्यता आहे येण्याची. तर पूर्ण वातावरण बघा कसला भारी दिसतोय. पूर्ण ढग आलेत, काळे काळे ढग सर्व इकडे आलेले आहेत. आणि इकडून खास आम्हाला जास्त करून मजा येते, हाच भाग आम्हाला जास्त करून आवडतो.
बाहेर चुलीशी जेवण बनवायला, कारण मस्त बाहेरचा परिसर बघत बघत जेवण बनवतात.
हां, आणि खास करून हवेशीर आहे इथे.
हवेशीर पण आहे. आम्ही कशी बाहेरच चूल ठेवल्या, कारण आतमध्ये एक जागा सर्व पक्की आहे, ती कशी खराब होते चुलीने, म्हणून काळा सगळी होतं.
हां, काळा काळा पडतो. चूल कशी बाहेरच असली पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही जेव्हा घर बनवत होतो ना, तर चुलीसाठी हां खास करून अशी जागा आम्ही बनवलेली आहे.
चूल बाहेरच असली पाहिजे, तेव्हा ही बाहेरच चुलीसाठी बाहेरच जागा केली.
आणि इथून धूर वगैरे प्रॉपर पद्धतीने बाहेर जाऊ शकतो. जास्त करून घरात कसं धूर धूर होऊ शकत नाही आणि इथून वातावरण पण खूप भारी दिसतो. तर ही मेन आपली चुलीची रूम आहे. आणि इकडे सामान बघायला गेलो ना, हा तर पहिला इथे दिवा आहे.
दिवा वगैरे ठेवले, कारण लाईटी गेल्या की तिथं दिवा पेटवायला लवकर चूल चालू असले की पटकन चुलीशी दिवा टेकला की पेटला.
हां हां, लाईटी गावाला तुम्हाला पण माहीत असेल.
<laughs> चुलीच्या वरती आम्ही दिवे ठेवलेलेच असतात.
आता पावसाळ्यात खास करून आणि लाईटीचा प्रॉब्लेम खूप असतो, लाईटी जातात येतात.
माती हो, लाईटी जातात सारख्या.
हां, तर दिवे साईडलाच आम्ही काढून ठेवलेले आहेत तिकडे. आणि इकडे हा आपला घावणे बनवायचा, हा याला काय बोलतात ते?
ही चुलीवरच असते. ही कढई आहे, ती कशी आमच्याकडे गावाला, ही कढई नाही, कावील आहे.
हा, कावीळ.
त्या गावाला कसे आमचे नेहमी घावणे केले जातात ना, आमच्याकडे घावण्याचाच नाश्ता असतो. मग ती कावील आमची ना तिथेच चुलीवरच असते घावणे बनवायसाठी.
नाश्ता म्हणजे बाहेर. हां, जास्त करून. आणि इकडे ह्या साईडला ही ही फाटी ठेवलेली आहे चुलीला लावण्यासाठी.
ही इथं फाटी इथे ठेवले जातात आणि इथे चूल फुकायला फुकणी लागतेच नेहमी.
हां, तर ही फुकणी आहे. आता ही चूल पेटवलेली आहे, अर्धी लाकडं राहिलेली ती इथे साईडला आहेत.
हा,
हा असा बघायला गेलं तर हा चुलीचा भाग आहे.
हा चुलीचा किचन आमचा.
आणि मेन इकडून दिसणारा हा सुंदर असा नजारा.
त्याच्यानंतरला इकडे पाहायला गेलो ना, हा इकडे ही भांडी, इथेच भांडी वगैरे आम्ही धुतो या साईडला.
इथे बघा, इथे आम्ही ना होल ठेवलेला आहे. मग इथेच भांडी घासतो आम्ही, बाथरूम मध्ये नाही, इथेच उघड्यावर मस्त भांडी घासायची नाही. इथे होल ठेवला, इथूनच पाणी ढकलायचा आणि इथे कचरा बिचरा काढा. या शिरावटा, शिरावटा म्हणजे ही झाडू आपलीच असते, मोठी असते त्या झाडू, मग ती झाडू काढून काढून ती तिचा शिरावटा होत, शिरावटा बनला जाते.
त्याचा सिरावटा बनतो. आपले कशा पॅन्ट असतात, पॅन्ट वापरून वापरून त्याचा बारदाना बनवतो.
पॅन्टी कशा वापरून वापरून पारदना करता, तर ते झाडू वापरून वापरून शिरावटा त्याचा बनवलं जातं, त्याला आम्ही शिरावटा बोलतो.
तर तो साफ करायला पाणी वगैरे दवडण्यासाठी हा इथे ठेवलाय.
तो साफ करायला
आणि हा इथे पाणी थोडासा ठेवला, हात वगैरे धुवायला झाले तर. आणि इकडे आज आपली भांडी धुतलेली आहे ती इथे साईडला हा घासून ठेवलेली आहे.
ते आता घासून ठेवलेले आहे दुपारी.
त्याच्यानंतर इकडे पाहिलं,
हे कोयत्या बित्या इथं फाटी लाकडं तोडायला लागतातच ना, ते इथेच आम्ही ठेवतो.
कोयते आहेत. आणि
आणि आम्ही इथे ना जेवण बनवण्यासाठी 4 हांडे ठेवतो, पाण्याची गरज लागते, 4 हांडे इथे ठेवतो.
हा पाण्याची गरज लागते बरोबर ना.
बाकी आमच्या तिकडं हांड्याचा तिकडे पण किचन जवळ आहे, गॅस जवळ, तिकडे पण ठेवतो.
हा तिकडे गॅसचे इथे पण आहे ना.
हां
तर हा बघायला गेलो जास्त करून आम्ही इथेच जेवण वगैरे बनवतो चुलीच्या. आणि गावाला आल्याच्या नंतर खास करून चुलीवरच बनवला पाहिजे, कारण चुलीवरची टेस्ट
हां, चुलीवरचं कसं टेस्ट मस्त लागते, मजा पण येते चुलीवर जेवण बनवायला.
आणि मजा पण असते.
मी तर चुलीवरच बनवते.
हां, मुंबईला तर आपण गॅस वापरतोच, गावाला आलं तर गावच्या पद्धतीने राहायचं.
हां, मुंबईला तर गॅस असतेच, पण गावाला कसं वेगळंच जरा वाटतं ना चुलीवरचं जेवण.
हां
आणि पाट्यावर वाटायचं मसाला, ते आमचा पाटा पण इथंच आहे बघा, ठरलेलाच आहे.
हां, हा बघा इथे, इथे पाट्याची जागा आहे.
ते पाटा ठेवलेलाच असतो, मसाला वाटायचा असला की पाटा देते.
आणि इकडे असा हा बसायला पाट वगैरे ठेवलेला आहे.
हां, पाटबीट तिथे मग जेवण बनवत आहे, बसायला होतं.
इकडे सुरी आहे. आणि ह्या वरती वरती बघायला गेलं ना, इकडे पेपर ठेवलाय.
ते आग पेटवायला होती ना, चूल पेटवायला, नाही तर इथे आम्ही काय जास्त ठेवत नाही.
हा चूल पेटवायला. हा.
का आणायचं असलं तर आमची तिकडेच मसाले वगैरे भरण्या सगळा तो आहे, मसाल्यांचे डबे ठेवायचा बनवलेला, तिथे मग ठेवतात.
तर झाला आमच्या चुलीच्या इथला हा पहिला किचन आणि खूपच सुंदर आहे. इथेच जास्त करून आम्ही जेवण बनवतो जसं की आम्ही बोललो. आणि आता सेकंड पाहायला गेलो तर हा पहिला तर आमचा डायनिंग रूम आहे.
इथून आता चुलीची बाहेर आहे ना, आता इथून आतमध्ये एंट्री केल्यावर हा आम्हाला जेवणाचा रूम, म्हणजे इथं जेवतो आम्ही खास.
हा डायनिंग रूम आहे.
हा, खास जेवायसाठी हा रूम ठेवलेला आहे.
हां, आणि इथे सर्व मगाशी पण दाखवलं, जेवणाचे टोप आहे.
तिथे पण अशी टोपं बिपं ठेवता. हा भांड्याचा स्टँड ना मध्येच आम्ही ठेवला, कारण इकडे चूल, तिकडे किचन गॅस आणि तिकडे मंगीदारा आमचा, तिकडे मंगीदारा जसं चुला पेटवला, म्हणजे 3 दरवाजे आहेत.
हां हां,
हा बघा इथे, हा एक चुलीकडे जायला, तो हा मंगीदारा जायला, हा इकडे गॅस जवळ जायला.
त्या साईडला आहे मंगिलदारचा गॅस जवळ जायला. इकडे पण असे पार्ट वगैरे आम्ही ठेवलेले आहे.
ते बसायला जेवताना मग लागतात ना पाट वगैरे.
जेवताना बसायला पार्ट आहे. इकडे सूप आहे.
परत सूप, <laughs> तांदूळ वगैरे पाकळा तिथं घम्यार, इथे लाकडं ठेवता.
ही सगळी लाकडं इथे आहेत.
परत लादी पुसायचा, हा लादी पुसायचं आहे, लादी पुसायला लागते ना.
हां, जेवल्याच्या नंतरला लादी पुसायला लागतं.
हा
आणि हे सगळे इकडे क्लिनिंग आयटम्स आहेत.
तरी
हे लादी पुसायला वगैरे लागतात ना.
ते तिथे लादी पुसायला वगैरे लागतात, ते तिथं सर्व ठेवलेला पावडर.
हां, हा मधला एरिया आहे, जास्त करून आम्ही इथे जेवत असतो. आता इथे पाहायला गेलो,
तिथे आता आतमध्ये गेले तर हा आमचा किचन, म्हणजे गॅसचा किचन.
हा गॅसचा किचन आहे.
पण जास्त करून आम्ही ना इथे खूप कमी जेवण बनवतो आणि
कारण बाहेर इथं तिकडं बाहेर उघडं मस्त वाटतं जरा.
हा, आणि
आता बघितलं तर इथे पण किचन जवळ आपला पसारा असतोच. आता ही सुरी आलामध्ये चाईत टाकायला तिथे ठेसायचं आणि टाकायचं, मग तिथेच ठेवतो.
हो ते तर आहे. इकडे गॅस आहे आपली.
ही तेलाची किटली वगैरे इथं आहे.
आणि इथे ना अशी आम्ही स्टाईल लावलेली आहे. जेव्हा घर बनवत होतो तेव्हाच त्या मिस्त्र्यांना स्टाईल लावायला सांगितलेला, ते स्टाईल लावलेले आहेत. आणि हा गॅस इकडे सिलेंडर आहे, इकडे सगळ्या ज्या गोष्टी लागतात ना
सिलेंडर इकडे काय तांदळाचे डबे, काय कांदे बटाटे तिथे खाली ठेवतो.
मध्ये, हा पीठ वगैरे आहे सर्व त्या डब्यांमध्ये.
हां, आणि इकडे डाली वगैरे तर हा त्याच्यासाठी हा बनवलेला आहे.
हा खास करून इथेच जास्त सगळे सामान असतो, इथूनच आम्ही चुलीच्या इथे पण सामान इथूनच नेतो.
हा बघा, आमचा मिक्सर पण आम्ही गावाला आणतो, म्हणजे कधी वेळ कधी अडचणीला
अडचणीला घेतो, नाही तर जास्त करून पाट्यावरच वाटतो.
घेतो. घाई काय असली तर आम्ही मिक्सरला मसाला करतो, नाही तर मग पाट्यावर.
हा, ते सर्व डबे वगैरे.
कसं मिक्सरचा जास्त ठेवू टिकू शकत नाही ना, पाट्यावरचा कसं आपण चांगला बिना पाण्याचा चांगला व्यवस्थित टिकू. इथं काही फ्रीज नाही ना, मग पाट्यावर वाटलं की 4 दिवस राहतो.
बरोबर.
मिक्सरचा कसा खराब होतो लवकर, म्हणून आम्ही पाट्यावर वाटतो.
हा, तर हा झाला आपला दुसरा किचन.
हा आमचा दुसरा किचन. इकडे भांडी वगैरे प्यायची इथे पण आहेत.
इकडे हा इकडे सगळे हांडे ठेवलेले आहेत, पिण्याचं पाणी वगैरे इकडे ठेवतो. आणि इकडे टाक्या भरून वगैरे ठेवलेले आहेत. इकडे पण हा किचनमध्ये पसाराच असतो.
तर पसाराच आपला असतो किचनमध्ये.
ह्याच्यानंतरला आता आपला शेवटचा म्हणजे तिसरा किचन मंगिलदारचा.
तिसरा तुम्हाला दाखवते आता मंदिरात.
इथे पण मजा असते हा एकदम.
आता ह्या वर्षी कसं आम्ही हा दरवर्षी अंगण वगैरे करतो, पण ह्या वर्षी ना आम्ही मध्ये आलोच नाही. नाहीतर दरवर्षी दिवाळीत वगैरे असं मध्येच आलो ना गावाला की अंगण हा करतो. आणि ह्या वर्षी आम्ही डायरेक्ट मे मध्ये आलो, त्याच्यामुळे ना अंगण वगैरे केलेलं नाही.
हा चला आता हा पूर्ण ना इकडे किचन म्हणजे दाखवतो तुम्हाला कसा किचन आहे तो.
आणि मग आम्ही इकडे कसं काय भाजायचं असलं ना
हा बघा, हा इकडे खास करून चूल मांडून ठेवलाय आम्ही.
इकडे चुला पेटवून ठेवता. हा मंगी जरा हा पण मस्त असा उघडा आहे. हा बघा इकडे पण हवेशीर मस्त वाटतं. समजा इथे काय भाजायचं असलं ना सुकट वगैरे आणि काय मोठं असं काय असलं ना तर आम्ही ह्या चुल्यावर ठेवतो आणि बनवतो.
कोंबडी म्हणा, चिकन म्हणा, पोलटा व्हायची असेल ना, पोलटा इकडे खास चूल मांडलेली आहे.
कोंबडी भाजायची असली तर <laughs> ती कोंबडी भाजायची असली तर काला बिला आम्ही आणतो ना इथे उकळायला भाजायला, मग इथे भाजतो.
हा हा हा, आणि हे पण भारी असं बघायला गेलो ना, मस्त आहे, मजा आहे. बार्बिक्यू टाईप आहे. बार्बिक्यू कसा असतो चूल टाईप आणि त्याच्यावर सगळे भाजल्या जातं कोणत्या पण गोष्टी, तर तशा टाईप तुम्ही बोलू शकता.
हा ते इथे मग भाजायला
कोणत्या पण गोष्टी भाजायच्या म्हणा. आता कालवांची पण तुम्ही व्हिडिओ पाहिली असेल, आपण टोपावर हा याच साईडला घेतलेली.
उकळली टोपाती पण इथेच आम्ही.
बरेच आपण मोठला पण बनवलेला, तो इथेच बनवला होता. अशा बऱ्याच गेल्या वर्षी पण मोठला बनवलेला, तो छान इथेच ह्याच साईडला बनवलेला आणि खूप मजा असते.
मजा येते इथे बाहेर काय बनवायला ना, मस्त काय पोरं बिरं आली ना की पाट्या बिट्या करायला बरं वाटतं इथं सर्व आल्यावर.
हा, बाहेरचं वातावरण पण भारी वाटतो, क्लायमेट.
बाहेरचं वातावरण पण मस्त हवेशीर, मजा येते जरा बाहेर काय बनवायला घरापेक्षा.
हा, तर हे असे होते आमचे तीन किचन नाही,
असे आमचे 3 किचन आहेत गावाला.
चुलीच्या इथला एक.
चुली एक जेवण बनवते ना 3 किचन, <laughs> एक जेवण बनवायला ना 3-3 किचन आहेत.
<laughs> आणि जास्त करून आपण चुलीच्या इथेच आपल्या रेसिपीचे व्हिडिओ शूट करतो.
हा हो तिथेच.
मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आमच्या कोकणातल्या गावच्या घरचा किचन कसं आहे.
कसे आहे ते.
हा, आईने पूर्ण टूर दिली कसं आहे ते आणि दाखवलं तुम्हाला. गॅस आहे आमच्याकडे, गॅस आहे पण जास्त करून वापरत नाही. म्हणजे असं त्वरित कोण पाहुणा बिवणा आला तर चाय करायची झाली.
घाई काय असलं करायचं तर गॅसवर करतो, नाही तर मग चुलीवर.
चुलीवरच जास्त करून जेवण बनवतो आणि वेगळीच मजा असते गावाला चुलीवर जेवण बनवण्याची.
चुलीवरची.
तर चुलीच्या इथला किचन दाखवला, आमचा डायनिंग रूम दाखवला, त्याच्यानंतरला गॅसच्या इथला आपण दाखवला आणि शेवटचा म्हणजे तो बाहेरचा होता तो मंगिलदारचा.
बाहेरचा मंगीदार. आम्ही मंगीधर, तो मंगीधर लागतोच गावाला.
हा, तसं आम्ही सगळं प्रॉपर बनवून ठेवलं आहे. खास करून चुलीच्या इथलाच मेन चांगला बनवून घेतलेला आहे.
हा.
तर आजची व्हिडिओ कशी वाटली? आज म्हणजे तुम्हाला पूर्ण टूर करून दाखवले आमच्या गावचं किचन कसं आहे ते. जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला काय करायचं?
लाईक करा.
लाईक करायचं आहे आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
व्हिडिओ बघित राहा.
<laughs> व्हिडिओ बघित राहा, लाईक करा.
<laughs> असं छान छान व्हिडिओ आम्ही व्हिडिओ तुम्हाला दाखवू, तुम्ही पण बघत राहा.
छान छान व्हिडिओ आणि कमेंट पण खूप जण आता करतात, छान छान कमेंट येतात तुमचे.
हां.
तसाच सपोर्ट असू दे तुमचा. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली ते नक्कीच सांगा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
तोपर्यंत बाय बाय.